दिनांक तीन ऑगस्ट सकाळी आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्गाची आवक ही दुप्पट झाली आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण पुणे जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेने अत्यंत वेगाने भरत आहे. मागील आठवड्यात धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे तसेच उजनीच्या वरील जवळपास सर्वच धरणे शंभर टक्के भरत असल्याने सर्वत्र समाधानाचे वातावरण आहे. सध्या खडकवासला धरणातून येणारा विसर्ग रात्री अकरा वाजता अठरा हजार तीनशे चार क्युसेक्स करण्यात आला आहे. उजनी यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत लवकरच शंभर टक्के होण्याच्या आशा वाढल्या आहेत. सध्या उजनी धरणात बावन्न हजार एकशे अडतीस क्युसेक्सने पाणीसाठा जमा होत आहे. तो कालच्या तुलनेत जवळपास दुप्पट झाला आहे. उजनी धरणात सध्या एकशे दोन पॉईंट चौतीस टी एम सी पाणीसाठा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा अडतीस पूर्णांक चौसष्ट टी एम सी इतका आहे, तर उजनी धरण त्र्याहत्तर टक्के भरले आहे. अशाच ताज्या व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी ए टी एन मराठीला अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करवा व व मिळवा ताज्या अपडेट. दिनांक तीन ऑगस्ट सकाळी आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्गाची आवक ही दुप्पट झाली आहे.